देखील मानतो. नाट्यसंमेलन यशस्वी करणं हे किती कठीण काम आहे हे समजणारा मी एक कार्यकर्ता आहे. आणि नाट्यसंमेलन करत असताना, त्याचं नियोजन करत असताना त्याच्यामध्ये येणाऱ्या अनंत अडचणी आणि त्या अनंत अडचणीवर मात करणं हे त्याच्यापेक्षा देखील कठीण आहे. आणि या सगळ्या गोष्टीवर नागपूर शाखेनं, अजयजी तुम्ही असाल, आमचा नरेश असेल, या सगळ्यांनी मात केली आणि म्हणून तुमचं विशेष कौतुक आहे. एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यामध्ये हे नाट्यसंमेलन कसं होणार, कधी होणार, काय होणार अशा अनेक चर्चा तुमच्या नागपूर परिसरामध्ये सुरू होत्या. पण मला असं वाटतं की ईर्ष्येनं पेटून उठल्यानंतर कुठच्याही परिस्थितीमध्ये आम्ही हातात घेतलेलं काम यशस्वी करू शकतो हे पुन्हा एकदा नागपूरकरांनी दाखवून दिलेलं आहे. असं राजकारणात देखील झालेलं आहे की हातामध्ये घेतलेलं काम कसं यशस्वी करतात नागपूरकर हे तुम्ही बघितलेलं आहे. 3 वर्षापूर्वी देखील बघितलं आणि आता देखील बघितलं. त्याच्यामुळे मला विश्वास होता की नागपूरकरांनी हातात घेतलेलं काम हे नक्की यशस्वी होईल. परंतु नाट्य परिषदेच्या सगळ्या सदस्यांना मला एक विनंती करायची आहे विश्वस्त म्हणून. मला असं वाटतं की नागपूरच्या तारखा तीनदा बदलल्या. तीनदा कशामुळे बदलल्या हे तुमचं तुम्हालाच माहिती, त्याच्यावर मला काही भाष्य करायचं नाही. परंतु डॉक्टर जब्बार पटेल साहेबांसारखी व्यक्ती आज संमेलनाचं अध्यक्ष म्हणून काम करत असताना त्यांना आपण 3-3 वेळा तारखा बदलायला लावतो हे आपल्यासाठी किती भूषणावं आहे याचं देखील आत्मचिंतन आणि आत्मपरीक्षण ज्यांनी कुणी ह्या तारखा बदलायला लावल्या त्यांनी करणं गरजेचं आहे. कारण मगाशी डॉक्टर जब्बार पटेलांचा इतिहास आपण सांगितला आणि मी नरेशजींना म्हटलं की एवढी प्रतिभावंत व्यक्ती, एवढी मोठी व्यक्ती ज्यांनी रंगभूमीला फार मोठं योगदान दिलंय, चित्रपटसृष्टीला योगदान दिलंय, जयत रे जयत मधनं माझ्या माहितीप्रमाणे स्मिता पाटीलचं लॉन्चिंग देखील जब्बारभाई तुम्ही केलं, अशा व्यक्तीला आपण 3-3 वेळा, म्हणजे आमच्या तारखा बदलल्या ठीक आहे, आजपर्यंत मला माहीत होतं की पुढाऱ्यांमुळे तारखा बदलल्या जातात, नागपूरच्या संमेलनात दाखवून दिलं की संयोजकांमुळे देखील तारखा बदलल्या जातात. त्याच्यामुळे मला असं वाटतं की अशा सगळ्या व्यक्ती आपल्यासोबत काम करतायत. आता मला जब्बार पटेल साहेबांनी विचारलं, सांगता जी रत्नागिरीमध्ये होणार आहे त्याची तारीख किती आहे? मी त्यांना सांगितलं की आपण चर्चा करून ठेवू, कारण चर्चेनं प्रश्न सुटत असतात आणि चर्चेनं प्रश्न जर सोडवायचे असतील तर सगळ्यांनी एकामेकाशी संवाद केला पाहिजे असं विश्वस्त म्हणून माझं स्पष्ट मत आहे. तरी देखील आज अतिशय चांगल्या पद्धतीनं तुम्ही नाट्यसंमेलन नागपूरमध्ये, विदर्भामध्ये केलं याबद्दल खरोखरच आम्हाला सगळ्यांना कौतुक आहे. आणि नरेशची धडपड मी स्वतः बघितलेली आहे. मी या सगळ्यांना कधी कधी आहोजाहो करतो, कधी कधी अरेतुरे पण करतो, कारण सगळे माझ्या घरातले आहेत. आणि ज्यावेळी आम्ही अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या एका निवडणुकीला सामोरं गेलो तरी जब्बारभाई आम्ही सगळे कुटुंब म्हणून लढलो आणि जे आमच्या विरोधामध्ये होते त्यांना आम्ही चितपट करून टाकलं, ती आमची खासियत आहे. पण माझ्याबरोबर काम करणारे कोण कुठच्या पक्षामध्ये काम करतात हे आज पण मला कळलेलं नाही. कधी कधी गिरीश मला माझा वाटतो, हा गिरीश महाजन. तर कधी कधी गिरीश हसन मुश्रीफांना आपला वाटतो, तर कधी कधी कोल्हापूरच्या बंटी पाटलांना गिरीश महाजन आपला वाटतो. त्याच्यामुळे माझ्याबरोबर काम करणारे हे सगळे नियामक मंडळावरचे सदस्य किती कलाकार आहेत हे तुमच्या लक्षात आलं असेल. म्हणजे रंगमंचावर काम करणारे फक्त कलाकार नाही, तर आम्ही जी अख्खी नाट्य परिषद चालवतो ते सगळेच कलाकार आहेत आणि या कलाकारांचे प्रमुख माननीय प्रशांत दामले आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की अतिशय चांगली टीम आमची विश्वस्त म्हणून काम करते, आमचे सगळे नियामक मंडळाचे सदस्य म्हणून काम करतायत आणि एक मिशन म्हणून 100रावं नाट्य संमेलन आम्ही हातामध्ये घेतलं होतं. एक सगळ्यांची इच्छा होती की प्रत्येक विभागामध्ये हे नाट्य संमेलन झालं पाहिजे आणि त्याच पद्धतीनं प्रत्येक ठिकाणी हे नाट्य संमेलन यशस्वी करण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. याबद्दल मला सगळ्याच माझ्या सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजे. मगाशी कोणतरी मला सांगत होते की आमची कोकणातली पालखी देखील इथं आपण नाचवली आणि तुमच्या लक्षात आलं असेल कोकणात शिमगा हा उत्सव कशा पद्धतीनं मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो हे काल आमच्या संस्कृतीचं देखील दर्शन आपण या ठिकाणी घडवलं. मी कोकणाचाच उल्लेख एवढ्यासाठी केला की या नाट्य संमेलनातनं मला असं वाटतं की महाराष्ट्राची पूर्ण रंगमंचीय संस्कृती दाखवण्याचा तुम्ही प्रयत्न केला. आणि आताचा जो मी कार्यक्रम बघितला, मला असं वाटतं की नरेशजी हा जो कार्यक्रम होता तुमच्या शाखेचा, हा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये झाला पाहिजे. कारण ही अखिल भारतीय नाट्य परिषद आणि त्याचे झालेले संमेलनाध्यक्ष किती दिग्गज होते आणि त्यांनी या रंगमंचासाठी, या रंगभूमीसाठी काय योगदान दिलंय हे देखील महाराष्ट्रातल्या युवा पिढीला, पुढच्या पिढीला कळणं आवश्यक आहे. आणि मी अनेक वेळा असं सांगतो की ज्या ज्या भागातनं जे जे नट मोठे होऊन महाराष्ट्राच्या रंगभूमीवर गेले त्यांनी त्यांची सुरुवात विसरता कामा नये, असं अजयजी मला वाटतं. त्याची बातमी होणे ही देखील विनंती आहे. मी एवढ्यासाठीच सांगितलं की माझ्यासारखा एखादा कार्यकर्ता राजकारणामध्ये पुढे गेल्यानंतर माझ्यासोबतच्या देखील माणसांना जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायतीचे सरपंच जसं करतो तसं या रंगमंचावरनं मुंबईच्या रंगमंचावर गेल्यानंतर त्या देखील कलाकाराची जबाबदारी आहे की आपल्या मागच्या पिढीला मुंबईच्या रंगमंचावर घेऊन जाणं आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून काम केलं पाहिजे. आम्ही कोकणानं देखील अनेक नररत्न या मराठी रंगभूमीला दिले. शंकर घाणेकर असतील, काशीनाथ घाणेकर असतील, रमेश भाटकर असतील, लक्ष्मीकांत बेर्डे असतील, प्रल्हाद मयेकर नाटककार असतील, मच्छिंद्र कांबळी असतील, यांच्यासारखी दिग्गज मंडळी आम्ही कोकणानं आणि विशेषतः रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यानं या महाराष्ट्राच्या रंगभूमीला दिली. मी तर कधी कधी गंगाराम गव्हाणकरांबद्दल असं सांगतो, मी कालच कुठच्या तरी एका त्यांच्या कार्यक्रमाला होतो, मी अजयजी त्यांना असं सांगितलं की मराठी भाषा साता समुद्रा पलीकडे गेली हे मी समजू शकतो, पण बोली भाषा देखील साता समुद्रापलीकडे घालवण्याचं खरं काम जर कोणी केलं असेल तर ते गंगाराम गवाणकरनी केलं, मालवणीतनं केलं आणि मालवणीच्या आमच्या शिव्या देखील साता समुद्रापलीकडे गेल्या. आपली बोली भाषा किती ज्वलंत आहे बघा. मी त्या शिवीचा उल्लेख या ठिकाणी करणार नाही, पण एक शिवी अशी आहे नरेशजी की ती जी शिवी आम्ही सिंधुदुर्गामध्ये घातली तर ती ओवी ठरते आणि तीच शिवी आम्ही रत्नागिरीमध्ये घातली तर एकामेकाची डोकी फुटतात. याचा अर्थ बोलीभाषेमधली ताकद बघा. बोलीभाषेतली एक शिवी किंवा एक वाक्य संवाद जोडण्याचं काम करतो आणि बोलीभाषेतलं तेच वाक्य संवाद तोडण्याचं देखील काम करतो. अशी मराठी भाषा आहे आणि या मराठी भाषेचा कॅबिनेट मराठी भाषेचा मंत्री म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली हे माझं मी भाग्य समजतो. आणि त्याच मराठी भाषेला आता अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे. आज साहित्य, संस्कृती आणि माझ्या विभागाचं ब्रीदवाक्य काय तर मराठी भाषेचं संवर्धन, मराठी भाषेचं जतन आणि मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार. मला असं वाटतं की मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार करण्याची आवश्यकता नाही. जगातली अशी एक भाषा आहे 10व्या नंबरची की जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये मराठी बोलली जाते आणि मला मराठीबद्दल सार्थ अभिमान आहे. मी राज्याचा उद्योगमंत्री म्हणून काम करत असताना अनेक वेळा मी परदेशामध्ये जाण्याचा योग मला आला, परंतु मला असं वाटतं की मराठी बोलल्यामुळं गुंतवणूक येत नाही असा जो काही गैरसमज काही लोकांचा होता, मराठी बोलत बोलतच या महाराष्ट्रामध्ये राज्याचा उद्योगमंत्री म्हणून देवेंद्रजींच्या शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली 15,70,000 कोटीची गुंतवणूक आम्ही महाराष्ट्रामध्ये आणण्यासाठी यशस्वी झालो. त्याच्यामुळे मला असं वाटतं की भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला म्हणजेच मराठी भाषा अभिजात झाली असं समजणारा मी कार्यकर्ता नाही. ज्ञानेश्वरांची ज्ञानेश्वरी ही देखील अभिजात भाषा आहे. एकनाथांचे अभंग म्हणजे अभिजात भाषा आहे आणि डॉक्टर जब्बार पटेलांचं साहित्य म्हणजेच अभिजात भाषा आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की अभिजात भाषेला दर्जा मिळाला ही फॉर्मॅलिटी झाली, निधीसाठी फॉर्मॅलिटी झाली, पण अभिजात भाषा घडवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ज्ञानेश्वरांपासून डॉक्टर जब्बार पटेलांपर्यंत झालं हे सांगताना देखील मला आपल्या सगळ्यांचा सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून मला विनंती करायची आहे जब्बार पटेल साहेबांना की अनेक ऐतिहासिक क्षण आपण सांगितले की त्यांनी कुठची कुठची नाटकं केली, कुठचे कुठचे चित्रपट केले, परंतु जब्बारभाई हे सगळे चित्रपट पुन्हा आम्ही काय आणू शकत नाही. परंतु एक आपल्या हातामध्ये संधी आहे की तुम्ही केलेली सगळी नाटकं, तुम्ही दिग्दर्शित केलेली सगळी नाटकं, तुम्ही लिहिलेली सगळी नाटकं ही पुनर्जीवित करण्याचा संकल्प या 100व्या नाट्य संमेलनाच्या निमित्तानं आपण करावा, ही माझी आपल्याला नम्रतेची विनंती आहे. कारण तुमची कलाकृती कदाचित मागच्या पिढीनं बघितलेली आहे, पण पुढच्या पिढीनं खरं रंगमंच काय होता, मराठी नाट्य संस्कृती काय आहे आणि मराठी नाटकामध्ये काय ताकद आहे हे जर अनुभवायचं असेल तर तुमच्यासारख्या सगळ्या दिग्गजांनी एकत्र येऊन ही सगळी नाटकं पुनर्जीवित केली पाहिजे. आणि याच्यासाठी कालच मी कोणाला तरी विचारत होतो, प्रल मयेकरांचं एक नाटक आहे पांडगो इलो रे बाई इलो, मी आताच बहुतेक विमानामध्ये समीरला सांगत होतो की पांडगो इलो रे बा इलो असेल, केला तुका झाला मका अशी नाटकं असतील, ही देखील पुनर्जीवित झाली पाहिजे. हा खरं तर आमच्याकडचा कॉमेडीचा बेस आहे, परंतु तुम्ही लिहिलेली नाटकं ही समाज प्रबोधनाची नाटकं होती. त्याच्यावरनं कदाचित वादंग त्यावेळी निर्माण झाला असेल, पण खऱ्या अर्थानं समाज प्रबोधन करण्याचं काम या रंगभूमीवर कोणी केलं असेल तर आजच्या 100व्या नाट्य संमेलनाचे जे संमेलनाध्यक्ष आहेत त्या डॉक्टर जब्बार पटेलने केलंय, त्याची नोंद देखील हे 100व्या नाट्य संमेलन नक्की घेणार आहे. आणि म्हणून मला नागपूर शाखेला अजून एक विनंती करायची आहे की आजपर्यंत आपल्यापर्यंत असलेलं नाटक किंवा आपल्यापर्यंत असलेलं साहित्य हे पुढच्या पिढीला आपण देणार आहोत की नाही, यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न केले पाहिजेत. आणि मराठी भाषेचा मंत्री म्हणून हा प्रयत्न करायला आम्ही सुरुवात केली. आम्ही काल परवाच ज्ञानेश्वरी ई बुकमध्ये आणली. आम्ही आता तुकारामांचे 4,500 अभंग जे आहेत हे ई बुकमध्ये आणण्याचा प्रयत्न करतोय, लाईव्ह गाऊन, म्हणजे कोणाच्याही पोटावर आम्ही पाय आणत नाही. आणि ते करताना देखील आम्ही जे म्हणून घेणार आहोत ते देखील आम्ही ट्रॅकवर म्हणून घेणार नाही आहोत, लाईव्ह ऑर्केस्ट्रा करूनच आम्ही म्हणून घेणार आहोत. याचं कारण सांगतो की ज्यावेळी आपण ट्रॅकवर किंवा सिंथेसायझरवर हे सगळं तयार करतो त्यावेळी अनेक लोकांच्या पोटावर आपण मारतो, अनेक लोकांचा रोजगार अजयजी आपण काढून घेतो. परंतु माझी संकल्पना आहे की त्या स्टेजवर ते रेकॉर्डिंग करताना गिटारवाला देखील असला पाहिजे, ढोलकीवाला देखील असला पाहिजे, ढोलकवाला देखील असला पाहिजे, तबलावाला देखील असला पाहिजे, सिंथेसायझरवाला देखील असला पाहिजे, हार्मोनियमवाला देखील असला पाहिजे, बासरीवाला देखील असला पाहिजे आणि साईड रिदमवाला देखील असला पाहिजे. कारण ही शेवटी आपली संस्कृती आहे आणि ही संस्कृती आपण जर आधुनिक म्हणून ट्रॅकवर न्यायला गेलो तर आपण ट्रॅक सोडू शकतो, अशी परिस्थिती भविष्यामध्ये निर्माण होईल. आणि म्हणून मला नागपूरच्या सगळ्या माझ्या सहकाऱ्यांना विनंती करायची आहे की ज्यावेळी ऑर्केस्ट्रा काढाल त्यावेळी या सगळ्या रिदमवाल्यांना व्यासपीठावर बोलून, रंगमंचावर बोलून त्यांना वादन करण्याची संधी द्या, जेणेकरून त्यांच्या देखील उदरनिर्वाहासाठी त्यांना एक साधन उपलब्ध होईल. आणि म्हणून अखिल भारतीय नाट्य परिषद फक्त नाटकासाठी काम करत नाही, तर मराठी प्रत्येक कलाकारासाठी काम करते, बॅकस्टेजसाठी काम करते. हा देखील संदेश आपल्या नाट्य परिषदेमधनं कलाकारांपर्यंत जाणं आवश्यक आहे. आणि अशा नाट्य संमेलनामधनं अनेक वेळा अशा मागण्या झालेल्या आहेत की मराठी कलाकारांच्या घरांचं काय, मराठी कलाकारांच्या घरांचं आपण मागणी करत असताना बॅकस्टेजला जे काम करतात त्यांच्या घरांचं काय. पण आपण सगळे मला असं वाटतं की दुर्दैवी आहोत. मी म्हाडाचा अध्यक्ष होतो जब्बारभाई 2019ला किंवा 2018-19ला माझ्याकडे कलाकार मंडळी आली, मी त्यांना सांगितलं की मुंबईला मी तुम्हाला घर देऊ शकत नाही, पण भविष्यामध्ये जिथपर्यंत मुंबई पोहोचेल त्या ठिकाणी तुम्हाला चांगल्या पद्धतीची मी घरं देऊ शकतो. कलाकारांसाठी 300 घरं मी राखून ठेवली, परंतु पुढे काही झालं नाही. आणि म्हणून मला नाट्य परिषदेला एक विनंती करायची आहे की आपण फक्त नाट्य संमेलनं केली म्हणजे आपली जबाबदारी संपली नाही. कलाकारांच्या आरोग्याच्या दृष्टीनं आपण प्रयत्न केले पाहिजेत, कलाकारांच्या घरासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत, कलाकारांच्या न्याय हक्कासाठी आपण झगडलं पाहिजे. आज कलाकार फक्त स्टेजवर दिसतात, परंतु ते स्टेजवर आणण्यासाठी जे मागं मेहनत करतात त्या बॅकस्टेज आर्टिस्टसाठी देखील अखिल भारतीय नाट्य परिषदेनं पुढाकार घेतला पाहिजे. आणि हे जर आपण करू शकलो तर 100व्या नाट्य संमेलनाच्या निमित्तानं कुठेतरी आपलं हे संमेलन सार्थकी लागलं असं समजणारा मी विश्वस्त आहे. आणि म्हणून सगळे आज माझे सहकारी इथं उपस्थित आहेत. मी त्यांना एक जब्बारभाई अशी विनंती केली होती, कारण मी विनंतीच करू शकतो, सगळी दिग्गज मंडळी आहेत. मी त्यांना असं सांगितलं होतं की या नाट्यसंमेलनातनं जे काय उरेल आपण एक संकल्प असा करूया. विचारा, सगळ्यांना सांगितलं होतं. मी आज राज्याचा उद्योगमंत्री म्हणून काम करतोय, काही उद्योजकांना मी देखील सांगेन, पण असा संकल्प करूया या 100व्या नाट्यसंमेलनाच्या निमित्तानं ज्यांनी रंगभूमी गाजवली परंतु त्या कलाकारांची आर्थिक परिस्थिती बेताची आहे, ज्या रंगभूमीवर अनेक बॅकस्टेजच्या आर्टिस्टनी स्वतःचं रक्त सांडलं, अशा 5 आणि कलाकारांना 5 हे सगळे पैसे वाचून आपण 10 घरं देऊया असं मी सांगितलं होतं. पण माझं का पटलं नाही तुम्हाला हे मला माहिती नाही. पटलंय का नाही? पटवून घ्या. खऱ्या अर्थानं 100वं संमेलन हे जर तुम्हाला यशस्वी करायचं असेल तर कुठेतरी आपण चांगलं पाऊल टाकलंय, पुढचं पाऊल टाकलंय, हा संदेश कलाकारांपर्यंत गेला पाहिजे, नवीन पिढीपर्यंत गेला पाहिजे. आणि अखिल भारतीय नाट्य परिषदेचे सभासद ते स्वतःहून झाले पाहिजे. म्हणजे अखिल भारतीय नाट्य परिषदेचे सभासद झाल्यानंतर आमचं काहीतरी मागणं मान्य होतं, यासाठी अखिल भारतीय नाट्य परिषदेनं पुढाकार घेतला पाहिजे. मानपान हा सगळ्यांनाच असतो, पण मानपानाच्या पलीकडे जाऊन नाट्य परिषदेनं काम करणं गरजेचं आहे. आता सगळंच कडक बोलत नाही, पण मानपानाच्या पलीकडे जाऊन काम करा. आणि मानपानाच्या पलीकडे जाऊन काम करत असताना जर रंगभूमी खऱ्या अर्थानं जगवायची असेल, मी जबाबदारीनं सांगतोय, जर टिकवायची असेल तर आपण सगळ्यांनी एकत्र येऊन काम केलं पाहिजे. आज बॅकस्टेजची परिस्थिती काय? बॅकस्टेजला देखील कोकणातला माणूस होता, आज कोकणातला माणूस राहिलेला नाही. आज आपल्याला परप्रांतीय आणून आपलं मराठी रंगभूमीचं बॅकस्टेज चालवायला लागतं. हे जब्बारभाई आपल्यासाठी अतिशय घातक आहे आणि भविष्याच्या दृष्टीने देखील घातक आहे. आणि म्हणून मराठीवर आम्ही प्रेम करतो, मराठी भाषेवर आम्ही राजकारण करतो, निवडणुका आल्यानंतर मराठी आम्हाला दिसते, पण मराठी निर्मात्यांनी देखील एक बंधन घालून घेतलं पाहिजे की जी आपली परंपरा होती बॅकस्टेज आर्टिस्टची, तर ते कसे आपल्याकडे परत येतील यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. नैपथ्याच्या बाबतीमध्ये जर आपण बघितलं तर आता नैपथ्यकार देखील मोजके आपले राहिले. याचं कारण कम्प्युटर आलाय, लॅपटॉप आलाय. एखादा निर्माता ज्यावेळी नैपथ्यकाराला सांगतो की मला सेट बनवायचा आहे, तो 10 मिनिटात आपल्याला तो सेट काढून देतो, त्याचा प्रिंट काढून देतो, त्याच्यानंतर तो कोणाला काम देतो हा नंतरचा भाग आहे. पण ही इंडस्ट्री रोजगार देणारी इंडस्ट्री आहे हे देखील विसरून कोणाला चालणार नाही. आणि आज तुमच्या सांगता समारंभाच्या निमित्तानं अजून एक मराठी कलाकारांसाठी आनंदाची गोष्ट सांगतो.
राज्याचा उद्योगमंत्री म्हणून काम करत असताना गेले कित्येक वर्ष बॉलिवूड असेल किंवा मराठी इंडस्ट्री असेल, आमच्याकडे एक मागणी करत होती की या फिल्म इंडस्ट्रीला उद्योगाचा दर्जा द्या, या फिल्म इंडस्ट्रीला इंडस्ट्रीचा दर्जा द्या. आणि मी आज आपल्याला शब्द देतो, 1 मेला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब मुंबईमध्ये एका कार्यक्रमाला येत आहेत. त्या कार्यक्रमासाठी टॉलिवूड असतील, बॉलिवूड असतील, हॉलिवूड असतील, हे सगळे कलाकार येत आहेत. पण त्यावेळी मी निर्णय घेतलेला आहे, त्या दिवशी स्वतः नरेंद्र मोदी साहेब जाहीर करतील की आपल्या फिल्म इंडस्ट्रीला आम्ही इंडस्ट्रीचा दर्जा देण्याचा निर्णय घेतलेला आहे. याचा फायदा काय तुम्हाला सांगतो. सेट बनवणारे जे आहेत ते देखील माझ्या उद्योग विभागाकडनं मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतनं कर्ज घेऊ शकतात. सेट बनवणारे असतील, कलाकार असतील, लाईटवाले असतील, टेपऱ्या असतील, सगळे जे जे कोण असतील ते माझ्या विभागाकडनं आता कर्ज घेऊ शकतात. परंतु हे कर्ज देणारी यंत्रणा अखिल भारतीय नाट्य परिषदेनं उभी करावी अशी माझी आपल्याला विनंती करायची आहे. आपण कलाकारांपर्यंत पोहोचा, आपण बॅकस्टेज आर्टिस्टवाल्यांपर्यंत पोहोचा, त्यांना सांगा की तुम्हाला आता घाबरायची आवश्यकता नाही. महाराष्ट्र शासन आर्थिकदृष्ट्या तुम्हाला पाठबळ द्यायला तयार आहे. आणि पाठबळ कसं आहे ते देखील सांगतो. 1 लाखाचं कर्ज जर घेतलं तर 35,000 रुपये आम्ही भरणार आहोत. जर शहरामध्ये 1 लाखाचं कर्ज घेतलं तर 25,000 रुपये आम्ही भरणार आहोत. त्याच्यामुळे अर्बन ठिकाणी 25% सबसिडी आहे आणि रुरल ठिकाणी 35% सबसिडी आहे. आणि ज्यावेळी हा इंडस्ट्रीचा दर्जा आम्ही फिल्म इंडस्ट्रीला देऊ, त्याच्यामध्ये जाणीवपूर्वक मराठी फिल्म इंडस्ट्री देखील मी इन्क्लूड केलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की याचा फायदा आपण सगळ्यांनी मिळून घेतला पाहिजे. अनुदानासाठी नाटक आणि अनुदानासाठी चित्रपट ही संकल्पना बदलली गेली पाहिजे. चांगले विषय आणून, बरोबर ना पटेल साहेब, चांगले विषय आणून जनजागृती करून चांगले विषय आणल्यानंतर मराठी चित्रपट बघतात हे देखील आपण बघितलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं, मी ज्यावेळी लक्ष्मण उत्तेकरला भेटलो, छावाच्या दिग्दर्शकाला, मला अभिमान वाटला. कोल्हापूरचा आहे, आमच्या कोकणातला आहे. कोविडचं कोणीतरी आता इथं सांगितलं, कलागुण सुप्त कसे असतात. ज्यावेळी 2019-20ला करोना आला, त्या उत्तेकरांनी ठरवलं आता करायचं काय, आणि म्हणून त्यांनी संभाजी महाराजांवरचं सगळं साहित्य वाचायला सुरुवात केली. आणि 2021ला त्यांच्या लक्षात आलं की जे जनतेला माहिती नाही, जे महाराष्ट्राला माहिती नाही, जे देशाला माहिती नाही, ते छत्रपती संभाजी महाराजांच्या बद्दल देशाला आणि महाराष्ट्राला दाखवण्याची गरज आहे. आणि त्या करोनातनं वाईट नक्कीच घडलं, अनेक आसपासची लोक आपल्या निघून गेली, पण चांगलं काय घडलं असेल तर लक्ष्मण उत्तेकरनं छावा चित्रपट बनवला आणि खऱ्या अर्थानं छत्रपती संभाजी महाराज नुसत्या देशाला नाही जगाला कळले. आणि म्हणून मला असं वाटतं की असं पोटेन्शियल आपल्याकडे आहे. अखिल भारतीय नाट्य परिषदेनं त्याच्यामध्ये पुढाकार घ्यावा, असे टॅलेंट सर्च करावे आणि यापुढं काम करावं, एवढीच विनंती मी आपल्याला करतो. गडेकर साहेब, तुमच्या बाजूला समीर इंदुलकर बसलाय.
मी त्याचं अभिनंदन करतो, माझ्या रत्नागिरीचा आहे म्हणून करत नाही. आज मी माहिती घेतली की आमच्या रत्नागिरीवाल्याने एक चांगला उपक्रम सुरू केला आहे, तो अखिल भारतीय नाट्य परिषदेनं अख्ख्या महाराष्ट्रामध्ये सुरू करावा. काय त्यांनी सुरू केलं? या 2 महिन्यामध्ये 50 नाटकं त्यांनी बघितली. किती 50 नाटकं? आमच्या कोकणामध्ये उत्सवाच्या निमित्तानं जी नाटकं होतात त्याची स्पर्धा त्यांनी चालू केली. प्रेक्षक नको, सेट आणायला नको, हे परीक्षक म्हणून तिकडे जातात, प्रेक्षकांच्या समोर जाऊन परीक्षण करतात. आणि मला असं वाटतं की एकूण 50 नाटकं काहीतरी झालेली आहेत, अजून 10 ते 12 नाटकं एका तालुक्यात. म्हणजे मी सांगण्याचं कारण काय, माझ्या एका तालुक्यात 3 महिन्यात नाटकं किती झाली हौशी रंगभूमीची, तर ती 60 ते 70 झाली. एवढी ताकद आपल्या नाट्यकलेची महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आहे. आणि म्हणून असा एक उपक्रम तुम्ही सुरू करावा ज्याच्यासाठी स्टेजमध्ये कलाकारांना यायची गरज नाही, शहराच्या ठिकाणी कलाकारांना यायची गरज नाही. आपण आपलं अखिल भारतीय नाट्य परिषद घेऊन त्यांच्या दारी जाऊया, त्यांचे नंबर काढूया, त्याच्यातनं टॅलेंट सर्च करूया आणि त्याच्यातनं टॅलेंट सर्च करून आलेले कलाकार हे महाराष्ट्राच्या रंगभूमीसाठी आपण पाठवूया. एवढं जरी आपण केलं तरी अशी नाट्य संमेलन सार्थकी लागली असं समजणारा मी कार्यकर्ता आहे. मला इथून बरोबर 9 वाजता पुन्हा कोल्हापूरच्या एका कार्यक्रमाला पोचायचं असल्यामुळं जास्त वेळ मी तुमचा घेत नाही. मला इथं बोलवलं, माझा आदर सत्कार केला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आणि माझी विनंती आहे आपल्या सगळ्यांना की ज्या ज्या ठिकाणी नाट्य संमेलनं असतील त्या त्या ठिकाणी अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या सगळ्या जबाबदार लोकांनी उपस्थित राहणं आवश्यक आहे. खरं तर मी इथं आल्यामुळं माझी काय मतं वाढणार नाही, मला काय नागपूरमध्ये उभं पण राहायचं नाही. मी आहे रत्नागिरीचा, 1200 किलोमीटर इथं राहणारा, तरी देखील तुमच्या प्रेमापोटी आणि तुम्ही माझ्यावर जी जबाबदारी टाकली विश्वस्त म्हणून, त्याच्यामध्ये मी कुठं कमी पडू नये यासाठी 1200 किलोमीटरवरनं इथं आलोय. त्याच्यामुळे काही मंडळींना जब्बार पटेल साहेब अधिकारवाणीनं तुम्ही सांगणं गरजेचं आहे. नाट्यकला जर जोपायची असेल तर ती सांघिकपणानं जपली पाहिजे आणि अशा कार्यक्रमाला सगळ्यांनीच उपस्थित राहिली पाहिजे. भविष्यामध्ये आता रत्नागिरीला शेवटचं नाट्य संमेलन आहे. मी अशी अपेक्षा व्यक्त करतो की विश्वस्ताच्या नाट्य संमेलनाला तरी सगळे कलाकार, सगळे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी, कोषाध्यक्ष सगळे हजर राहतील अशा अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा नरेशजी तुमचं, अजयजी तुमचं आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून कौतुक करतो. आणि या तुमच्या संस्थेसाठी मित्र म्हणून मला कधीही हाक मारा, मी तुमच्या सोबत आहे, एवढाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.